रे.
राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना, सुप्रभात. तर या सगळेजण चहा प्यायला. तर अम, आपल्या चॅनलवरती आम्ही एक नवीन कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाचं नाव आहे सागर संगीत. या सागर संगीत कार्यक्रमामध्ये तुम्हाला ऐकायला भेटेल बॉलिवूड सॉन्ग, मराठी सॉन्ग, भावगीत, भक्तिगीत आणि भजन.
तर चला मित्रांनो, तुम्हाला हिंदी सांगितल्याप्रमाणे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती एक नवीन कार्यक्रम म्हणजे सागर संगीत हे कार्यक्रम आपल्याला बघायला भेटणार आहे. सकाळच्या गडबडीत स्वयंपाक करता करता, नाश्त्याचं करता करता आपल्याला एखादं गाणं ऐकायला भेटलं तर कसं छान वाटेल की नाही? तर त्याच त्याच्यासाठीच आम्ही हा कार्यक्रम चालू करतो आहे. तर आपल्या या सागर संगीत कार्यक्रमामध्ये तुम्हाला जुन्या काळातले गाणे सुद्धा ऐकायला भेटणार आहेत आणि त्याचबरोबर आत्ता नवीन काळातले जे आधुनिक आहेत गाणे, जे बॉलिवूडमधले गाणे आहेत ते सुद्धा आपल्याला ऐकवणार आहोत. तर आजचं आपण जे गाणं दाखवणार आहोत ते आहे ग दि माडगूळकर यांचं, जे एकोणीसशे साठ सालातल्या चित्रपटातलं आहे, जगाच्या पाठीवर. या गाण्या या चित्रपटातलं हे गाणं आपण तुम्हाला ऐकवणार आहोत. तर हा चित्रपट राजा परांजपे या अष्टपैलू कलाकाराने गायलेले असून सुधीर फडके यांच्या सुरेल गळ्यातून स्वरबद्ध झाले आहे. तर हे गीत मराठी पडद्यावर शिल्पासारखे कोरले गेलेले आहे. कविवर्य आहेत ग दि माडगूळकर, संगीतकार गायक सुधीर फडके, ज्येष्ठ अभिनेते राजा परांजपे या त्रिवेणी संगमातून कलाकृतीची म्हणजेच एक धागा सुखाचा हे गाणं आपण तुम्हाला ऐकवणार आहोत. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणते गाणे ऐकायला आवडतील ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो. चला तर आपण ऐकूया गीत एक धागा सुखाचा.
चला तर आता आपण ऐकूया आता गीत एक धागा सुखाचा.
एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे. एक धागा सुखाचा, शंभर धागे दुःखाचे. जर तारी हे वस्त्र माणसा तुझी आयुष्याचे. एक धागा सुखाचा.
पांघरसी जरी असला कपडा, येसी उघडा जासी उघडा. पांघरसी जरी असला कपडा, येसी उघडा जासी उघडा. कपड्यासाठी करसी नाटक तीन प्रवेशांचे, एक धागा सुखाचा. मुखी अंगडी बालपणाची, रंगीत वसने तारुण्याची. मुखी अंगडी बालपणाची, रंगीत वसने तारुण्याची. जीर्ण शाल मग उरे शेवटी लेणे वार्धक्याचे, एक धागा सुखाचा. या वस्त्राते विणतो कोण, एक सारखी नसती दोन. या वस्त्राते विणतो कोण, एक सारखी नसती दोन. कुणा न दिसले श्रीखंडात त्या हात विणकऱ्याते, एक धागा सुखाचा.